येते येते गाडी गाडी निघालेली आहे. गाडी उद्या सकाळी सकाळी चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजे शनिवारी चाळीसगावमध्ये पोहोचणार आहे. ती म्हणजे कोणाची तर बाबाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांच्यावाली टॉप क्वालिटी काठेवाडी शेळींची गाडी मित्रांनो तुम्ही पाहू शकतात. आता ही गाडी निघालेली आहे. गाडीमध्ये वस्तू काय आहे तुम्हाला दाखवतो. ही बघा मित्रांनो क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. माप बघा कुठं चाललं, जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो हत्यार आहे. ओरिजिनल गरिबाची म्हैस, हिला म्हटलं जाते म्हैस मित्रांनो. म्हशीची पाळली पण हिच्या पुढे फिकी पडेल अशी एवढी उंच पूर्ण माप आहे तुम्हाला बघायला भेटेल. आणि खाली पावर बघा, जबरदस्त लागायची शेळी मित्रांनो. अशा शेळ्या तुम्हाला अजून पुढे दाखवतो, तो व्हिडिओ कंटिन्यू संपूर्ण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. टोटल साठ शेळींचं माप, पाच मेंढ्या, दहा फडकर पाठी. साठ शेळींमध्ये पन्नास शेळी गाभण, दहा शेळी जनलेली आणि तुम्हाला बाकी फडकर पाठी, पाच मेंढ्या गाभणं असं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. गाडीत तुम्ही मेंढ्या पाहिल्याच व्हिडिओमध्ये, तुम्ही पूर्ण क्वालिटी बघा, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. फक्त साडेपाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला क्वालिटीच पाहायला भेटणार आहे. बघा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहू शकता तुम्ही. ते बघा तिकडे ती बकरी दिसते तुम्हाला उभी, ही बघा जोडा बघा, एक नंबर क्वालिटीचा आहे मित्रांनो. जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये उंच पूर्ण डबल हड्डी फुल स्ट्रक्चरच्या बॉडी स्ट्रक्चरच्या तुम्हाला शेळ्या या पाहायला भेटतील. फुल बॉडी स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला शेळ्या मित्रांनो पाहायला भेटेल. तिकडे बघा साईडला तुम्हाला वासरे उभे दिसतात, गाईची वासरं आणि शेळींची हाईट बघा आहे का नादखुळा वस्तू. इकडे बघा अजून परत जबरदस्त क्वालिटी मित्रांनो, नाद नाही करायचा, एकच नंबर क्वालिटी खरेदी केली. उंच पूर्ण माप आणि खाली ठेके बघा, कच्च्या नाही हं, एकदम मांडीवरच्या बघा. इकडे बघा ही हे पण बघा महिन्याच्या आत जणून जाईल मित्रांनो, टेन्शन नाही. महिना घेईल, दीड महिना घेईल, जे असेल ते बरोबर. पण माप बघा मित्रांनो, जर तुम्हाला क्वालिटी आवडते, उंच पूर्ण माप आवडते, जर कच्ची असेल तर मित्र म्हणतो शंभर टक्के घ्या. कच्चीचा जाम तोलावरच्यापेक्षा दोन तीन हजारने कमी असतो, तर तशी शेळी मित्रांनो घेणं टाळू नका. कच्ची असेल तर महिनाभरामध्ये तोलावर येऊन जाईल, काही टेन्शन नाही. महिन्याच्या ऐवजी अजून पंधरा दिवस लागू द्या, पण घेताना माप टॉपचं घ्या. आता बघा ही क्वालिटी मित्रांनो, ही शेळीला चालता येणार नाही असं माप आहे, पण बघा जबरदस्त क्वालिटी खरेदी झालेली आहे. टॉप क्वालिटीमध्ये खरेदी चालू केलेली होती आणि गाडी ही आता निघालेली आहे. आता हे जे तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय, हे व्हिडिओ गाडी ही आता निघालेली, हे व्हिडिओ मित्रांनो जवळपास चार पाच दिवसापासून आठ दिवसापासून खरेदी चालू आहे, तेव्हाचे व्हिडिओ आहेत. हे गुजरातमधले व्हिडिओ आहेत, गुजरातमधील खरेदीचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. साठ शेळींचं माप, पाच मेंढ्या, दहा फडकर पाटी. साठ शेळींमध्ये मित्रांनो पन्नास शेळी डायरेक्ट गाभण, दहा शेळी जनलेली. गाडी कधी येणार आहे तर उद्या शनिवारी सकाळी सकाळीच गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे, चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. लवकरात लवकर संपर्क साधा. तुम्ही आज रात्री निघाल तर उद्या तुम्हाला क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. अजून दोन दिवसामध्ये पण तुम्ही आले तर तुम्हाला मित्रांनो क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. काय किमती असतील, किमती वगैरे मित्रांनो तुम्हाला फोनवर सांगितले जातील, तर त्यासाठी तुम्हाला फोन नंबर पण दिलेला आहे. बाबा आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांचावाला. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे.
तिथे ही क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता, हा कॅमेरा खूप वरून घेतलेला आहे म्हणून शेळीची हाईट तुम्हाला थोडक्यात कमी वाटेल, पण तुम्ही पाहू शकता कमरं बघा, कमरेबरोबर मित्रांनो शेळी मान खाली, मान का वरती गेलेली नाही, पण ज्या शेळीचं कमर आहे आणि माणसाचं कमर बघा सारखं खाली पावर बघा. हे बघा मित्रांनो, काही कच्च्या काही तोलावरच्या तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील, कारण की घेतानाच तसं घ्यावं लागतं तिकडे, त्याशिवाय पण ते समोरचे शेतकरी ते पण तसे देत नाही, सगळ्या शेळ्या बाहेर देणार नाही, दोन चार शेळ्या त्यांच्यासोबत हलक्या टाकाव्या लागतात. पण इथं खरेदी करताना मित्रांनो तुम्हाला सगळ्या शेळ्या तुम्ही तुमच्या पसंतीच्या काढू शकता. इथं तुम्हाला जबरदस्ती नसते की तुम्हाला ही शेळी घ्यावी लागेल तरच सौदा होईल, असं इथं तुम्हाला जबरदस्ती नाही आहे. ही जबरदस्ती गुजरातमध्ये होईल. गुजरातमध्ये तुम्ही शेळ्या घ्यायला गेले किंवा आता व्यापारी शेळ्या घ्यायला गेले ना, तर जी शेळी यांना पसंत देखील नसेल ती शेळी यांना टाकावी लागेल, जबरदस्ती ते टाकावी लागेल, त्याशिवाय सौदा होणार नाही. पण इथं कसं आहे, उद्या गाडी उतरेल ना तुमच्यासमोर साठ शेळींची, तुम्हाला पसंत असतील त्या तुम्ही शेळ्या घ्या. साठमधून सहा जरी घेतल्या तुमच्या पसंतीच्या तरी तुम्हाला म्हणणार नाही व्यापारी की घेऊ नका ती घेऊ नका असं. फक्त लावा लागेल का तुम्हाला दाम, गाडीचं जे नाक असतं नाकाला दाम मित्रांनो लावा लागतो. बघा शेळ्या बघा, काही कच्च्या आहेत काही तोलीच्या आहेत. मित्रांनो सध्या तोलावरच्या शेळ्या भेटत नाही आहेत, वारंवार सांगतोय. जेमतेम एवढा महिना तुम्हाला चांगल्या शेळ्या गाभणे पाहायला भेटेल, पुढे तुम्हाला खाली शेळ्या पाहायला भेटतील, बरोबर. तर त्यावेळेस तुम्हाला शेळी ओळखता आली पाहिजे. हे बघा माप, हे बघा इकडे पण माप बघा. सगळं तुम्हाला मित्रांनो जी जी क्वालिटी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला क्वालिटी दाखवतोय, तर क्वालिटी संपूर्ण तुम्ही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय जास्त मोठा व्हिडिओ नाही, फक्त साडेपाच मिनिटाचा व्हिडिओ आहे. गाडी निघालेली आहे, गाडी ऑन the way आहे, तुम्ही पाहिलाच सुरुवातीला व्हिडिओ. गाडी उद्या येणार आहे शनिवारी चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. बघा एकदम जवानीच्या पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही काशी बघा, एकदम पहिल्या पहिल्या वेतामध्ये येतं पूर्ण पाहिलं का तुम्ही? बघा पहिल्या पहिल्या वेताच्या एकदम एकदा घेऊन गेलं म्हणजे सात आठ वर्ष बदलावायचं कामच नाही, डायरेक्ट वस्तूचे मित्रांनो. हे बघा आणि माप बघा कसं आहे, पहिल्यामध्ये माप पाहू शकता तुम्ही बॉडी. इकडं पण बघा या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटेल. बघा दुसरं दुसरं फक्त पहिलं दुसरंच एक, हे बघा इकडं पण बघा दुसरं दुसरंच पक्के गाबणी तुम्ही पाहू शकता. तर लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी उद्या येणार आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजे शनिवारी. चाळीसगाव, चाळीसगाव जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. बाबा आगोणे, संतोष आण्णा आगोणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. लवकरात लवकर संपर्क साधा. धन्यवाद.